नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जो आयात शुल्कचा निर्णय घेतलेला आहे यामध्ये शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी घेतलेला नाही, तर त्यामुळे तो निर्णय जो आहे तर तो उशिरा घेतलेला आहे. त्यामुळे यामध्ये हा जो निर्णय घेतलेला आहे आयात शुल्कचा, त्यामध्ये शेतकरी बांधवांचा कुठल्याही प्रकारचा फायदा नाही आहे. हा फायदा फक्त आणि फक्त आपल्या निवडणूक जे पक्ष उभे राहिलेले आहेत, राजकारणी पक्ष, तर त्यांचाच आहे. तर मित्रांनो, आता सोयाबीनला काय दर मिळणार आहे याबाबत सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. आणि जर सरकारला आपल्या शेतकरी बांधवांच्या सोयाबीनला जर भाव द्यायचा असता, हमीभाव द्यायचा असता, तर तो सरकारने या अगोदरच दिला असता, परंतु सरकारचं याबाबत कुठलंही ठाम मत नाही आणि त्याचमुळे शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान सहन करावं लागत आहे. मित्रांनो, आता निवडणूक जी आहे तर ती निवडणूक घेतल्यानंतर सरकार कुठल्याही आपल्या शेतकरी बांधवांना सोयाबीनला हमीभाव देईल याची शाश्वती नाही किंवा याची गॅरंटी नाही, कारण त्यांना जर हमीभाव द्यायचा असता तर त्यांनी या अगोदरच दिला असता. परंतु सरकारने जो निवडणूक डोळ्यासमोर घेऊन आयात शुल्कचा निर्णय घेतलेला आहे तर तो त्यांच्या फायद्यासाठी घेतलेला आहे, ना की शेतकरी बांधवांच्या फायद्यासाठी. मित्रांनो, आता सरकारमध्ये जे काही सर्व पक्ष आहेत ते महाराष्ट्रात येऊन बोलतात की आम्ही सोयाबीन जे आहे त्याला 7,000 रुपये भाव देऊ. तर हे सर्व राजकीय पक्ष हे निवडणूक तोंडावरती ठेवून बोलत आहे, परंतु हे कुठल्या तोंडाने बोलत आहे हे त्यांनाच ठाऊक नाही. तर मित्रांनो, आता काँग्रेस पक्ष असो किंवा भाजप असो, दोन्ही पक्ष सारखेच आहेत. त्यामध्ये आता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, तर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी असून सुद्धा त्यांच्या मागण्या काय आहेत किंवा त्यांचे प्रश्न काय आहेत याबाबत कुठल्याही सरकारने विचार केलेला नाही, किंवा कुठल्याही सरकारने त्यांचा विचार घेतलेला नाही. आणि निवडणूक ऐन तोंडावरती आल्यानंतर किंवा काही क्षण आता निवडणुकीचे बाकी राहिल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांची आठवण येते आणि त्यांनी निवडणूक तोंडावरती ठेवूनच शेतकऱ्यांचा हा मुद्दा आता सोयाबीनवरती बोलायला लागलेले आहेत आणि ते सोयाबीनवरती बोलायला लागले. आणि इकडे देवेंद्र फडणवीस त्यांचा काउंटर म्हणून आता देवेंद्र फडणवीस सुद्धा बोलायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी जे मॉइश्चर याच्यावरती जे बोललेलं आहे मॉइश्चराईज, तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर म्हणजेच आता देवेंद्र फडणवीस जे मॉइश्चरायझर बोलतात तर ते नेमकं मॉइश्चरायझर म्हणजे काय हे अगोदर समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता हे मॉइश्चरायझर म्हणजे काय, तर मॉइश्चरायझर म्हणजे जो सोयाबीनमध्ये जो ओलावा असतो तर त्याला मॉइश्चरायझर म्हणतात. आणि हा जो म्हणजे आपला शेतकरी बांधव ज्यावेळेस सोयाबीन विकण्यासाठी आणतो त्यावेळेस ती सोयाबीन थोडीशी ओली असते, कारण शेतकरी बांधवांनी सोयाबीन काढलेलं आहे आणि शेतकरी बांधवांना पैशाचीही गरज असते, त्यामुळे शेतकरी बांधवांनी सोयाबीन घरी न ठेवता ती बाजारामध्ये विकलेली आहे आणि यामध्ये मॉइश्चरायझरचं प्रमाण हे जास्त आढळलेलं आहे.
म्हणजेच शेतकरी बांधवांनी सोयाबीन जास्त सुकू दिलेली नाही आणि त्यालाच मॉइश्चरायझर असं म्हणतात. मित्रांनो, आता हे मशीन जे आहे तर ते मशीन किती टक्के सोयाबीनमध्ये किती टक्के मॉइश्चराईज आहे हे समजतं. परंतु मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी म्हणजे संपूर्ण शेतकरी बांधवांनी आपली सोयाबीन शेतातून काढली आणि ओल्यातच ती विकलेली आहे, म्हणजे सुकू दिलेली नाही जास्त, त्यामुळे त्या सोयाबीनमध्ये जास्तीत जास्त मॉइश्चराईज निघालेला आहे. म्हणजेच सरकारने यासाठी 12% अट घातली होती. परंतु मित्रांनो, हे जे मॉइश्चरायझर आहे तर ते सर्व शेतकरी बांधवांचं 18% पेक्षाही जास्त भरत होतं आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला मागणी केलेली आहे. तर निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला मागणी केली होती की हे जे मॉइश्चरायझरचं प्रमाण आहे तर ते 18% ठेवा, 12% 18% करण्यात यावं. परंतु मित्रांनो, केंद्राने ही अट 18% न करता 15% केलेली आहे. परंतु हा जो निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे तर तो निर्णय थोडासा म्हणजे 2 महिन्यांपूर्वीच जर घेतला असता तर त्या निर्णयाने शेतकरी बांधवांना थोडासा फायदा झाला असता. म्हणजे शेतकरी बांधवांना हा निर्णय जर 2 महिन्या अगोदरच घेतला गेला असता तर शेतकरी बांधवांनी जे काही सोयाबीन विकलेलं आहे तर त्यामध्ये त्याला थोडासा फायदा झाला असता. परंतु सरकारने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे जो काही निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे तर त्यामध्ये उशीर झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता जी काही नाफेडमध्ये जी काही सोयाबीन खरेदी झालेली आहे तर याचं प्रमाण हे भरपूर नाफेडने सोयाबीन खरेदी केलेले आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना जो नफा भेटणार होता तर तो नफा आता त्यांना भेटणार नाहीये. म्हणजे यामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आता या मॉइश्चराईजमुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना आपला उत्पादन खर्च सुद्धा निघण्यासाठी मुश्किल झालेले आहे. म्हणजे हा जो काही व्यापारी वर्ग आहे तो व्यापारी वर्ग मॉइश्चराईजच्या नावाखाली आपली जी सोयाबीन शेतकरी बांधवांकडून विकत घेत आहे तर ती खूप थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे थोड्या किमतीमध्ये घेत आहे. तर 3000, 3.5 ते 4000 ते 4200 जास्तीत जास्त या भावामध्ये आता व्यापारी वर्ग शेतकऱ्यांकडून सोयाबीन घेत आहे. आणि हा जो भाव जर आपण या भावाचा जर आपण विचार केला तर या भावामध्ये सोयाबीन उत्पादनाचा खर्च सुद्धा शेतकरी बांधवांचा निघत नाही आणि या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजे शेतकरी बांधव आता संकटात सापडलेला आहे. शेतकरी बांधवांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती राग आलेला आहे किंवा मग आपण त्याला म्हणू शकतो की नाराजी व्यक्त होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आता शेतकरी बांधवांची नाराजीचे सूर आता राजकारणी पक्षाला सापडले आणि म्हणूनच आता निवडणुकीच्या काही तास अगोदर, काही दिवस अगोदर राजकारणी पक्ष आता सोयाबीनवरती बोलायला लागलेले आहेत. मित्रांनो, या अगोदर राजकीय पक्षांचं जे वक्तव्य होतं किंवा त्यांचे ज्या भाषणं होते त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या सोयाबीनवरती कुठल्याही पद्धतीने बोललं गेलं नाही. परंतु आता निवडणुकीच्या काही तास अगोदर म्हणजे आता निवडणुकीचा प्रचारसंहिता सुद्धा संपलेली आहे आणि याच्या काही तास अगोदरच राजकारणी पक्ष हे शेतकरी बांधवांवरती बोलायला लागले, शेतकरी बांधवांच्या सोयाबीनवरती बोलायला लागले, कारण राजकीय पक्षांना आता शेतकरी बांधवांचे जे नाराजीचे सूर आहे ते दिसायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता सोयाबीनला नक्की काय दर मिळणार हेही जाणून घेऊया. त्यामध्ये आत्ता जो सोयाबीनला भाव मिळत आहे तोच भाव आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. कारण मित्रांनो, आता निवडणुका निघाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं सरकार आपल्या शेतकऱ्यांना हमीभाव देणार नाहीये किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलणार नाहीये. तर जो आत्ता जो आपल्याला भाव मिळत आहे तोच भाव आता सरकार आपल्याला देणार आहे किंवा सोयाबीनला आपल्या मिळणार आहे. सरकारने जो आयात शुल्कचा निर्णय घेतलेला आहे तर तो निर्णय सरकारने फक्त आणि फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही आणि त्यांना जर शेतकरी बांधवांच्या सोयाबीनला हमीभाव द्यायचाच असता तर त्यांनी इथून मागेच दिला असता, कारण हा हक्क त्यांना होता. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी काहीतरी करण्याचा सरकारला त्याचा सरकारकडनं शेतकरी बांधवांना अपेक्षा असतात आणि सरकारने सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या भावना समजल्या पाहिजे, शेतकरी बांधवांचं हित समजलं पाहिजे. त्या सोयाबीन उत्पादक महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधव आहेत आणि तरीसुद्धा या राजकारण्यांनी किंवा या राजकीय पक्षांनी आपले किंवा सरकारने सोयाबीनचा कुठलाही मुद्दा न उठवता, कुठल्याही प्रकारचे सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांच्या भावना लक्षात न घेता कुठल्याही प्रकारे शेतकरी बांधवांकडे लक्ष दिलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा हमीभाव हा त्यांना मिळालेला नाही. मित्रांनो, हे फक्त आपल्याला ऐकायला मिळत आहे की सोयाबीनला आता हमीभाव 6,000 किंवा 7,000 दिला जाणार आहे, परंतु तो कुठल्याही पद्धतीने किंवा कुठल्याही शेतकरी बांधवांना तो हमीभाव मिळत नाहीये किंवा सोयाबीन उत्पादन आपण सोयाबीन ज्यावेळेस विक्री करत आहोत त्यावेळेस कुठल्याही शेतकरी बांधवाला योग्य भाव भेटत नाहीये आणि जो भाव भेटत आहे त्या भावामध्ये आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचा खर्च सुद्धा निघत नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांमध्ये नाराजी व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.